नमस्ते मित्रांनो, आज आपण दक्षिण भारतातील प्राचीन राज्यांविषयी जाणून घेणार आहोत. चला तर जाणूया चेर, पांड्य आणि चोळ या राजघराण्यांविषयी. दक्षिणेतील प्राचीन राजसत्तांमधील तीन राजसत्तांचा उल्लेख त्या काळातल्या साहित्यामध्ये येतो. चेर, पांड्य आणि चोळ या त्या राजसत्ता होत. या राजसत्ता इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकात किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होत्या. त्यांचा उल्लेख रामायण, महाभारत या महाकाव्यांमध्ये सुद्धा करण्यात आलाय. तमिळ भाषेतील संघम साहित्यात या तीन राजसत्तांचा उल्लेख आहे. मौर्य सम्राट अशोकाच्या लेखांमध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख आहे. Periplus of the Erythraean Sea या पुस्तकात मुझिरीस हे केरळच्या किनाऱ्यावरचं अत्यंत महत्त्वाचं बंदर असल्याचं म्हटलंय. हे बंदर चेर राज्यात होते. मुझिरीस या बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीतील रोमकडे आणि पश्चिमेतील इतर देशांकडे निर्यात होत असे. पांड्य राज्याचा विस्तार आजच्या तामिळनाडूमध्ये होता. तेथील उत्कृष्ट दर्जाच्या मोत्यांना खूप मागणी होती. मदुराई ही पांड्य राजाची राजधानी होती. प्राचीन चोळांचे राज्य तामिळनाडूतील तिरुचिरापल्लीच्या आसपासच्या प्रदेशात होते. आता जाणूया सातवाहन या राजघराण्याविषयी. मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले. त्यांनी छोटी छोटी राज्ये स्थापन केली. त्यापैकी एक सातवाहन घराणं होतं. प्रतिष्ठान म्हणजेच आजचं पैठण ही त्यांची राजधानी होती. राजा सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळच्या नाणेघाटातील लेण्यात असलेल्या कोरीव लेखांमध्ये या घराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे आहेत. काही सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी आईचे नाव लावत असत. उदाहरणार्थ गौतमीपुत्र सातकर्णी. सातवाहन घराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णी हा राजा विशेष प्रसिद्ध आहे. त्याच्या पराक्रमाचं वर्णन नाशिक इथल्या लेण्यांमधील कोरीव लेखामध्ये केलेलं आहे. त्यानं शक राजा नहपान याचा पराभव केला. गौतमीपुत्राचा उल्लेख नाशिकच्या लेखात त्रिसमुद्र तोयपीत वाहन असा केलाय. तोय म्हणजे पाणी, घोडे हे राजाचे वाहन. ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचं पाणी प्याले आहे असा त्याचा अर्थ होतो. तीन समुद्र म्हणजे अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. त्याच्या काळात सातवाहनांचे साम्राज्य उत्तरेकडे नर्मदा नदीपासून दक्षिणेकडे तुंगभद्रा नदीपर्यंत पसरलेलं होतं.
हाल या नावाच्या सातवाहन राजाचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्री या प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. या ग्रंथात सातवाहन काळातील लोकजीवनाची माहिती मिळते. सातवाहन काळात भारतीय व्यापारात खूप वाढ झाली. महाराष्ट्रातील पैठण, तेर, भोकरदन, कोल्हापूर या स्थळांना व्यापाराची केंद्र म्हणून विशेष महत्त्व प्राप्त झालं. या काळात अनेक कलावस्तूंचं उत्पादन त्या ठिकाणी होऊ लागलं. भारतीय मालाची निर्यात रोमपर्यंत होत असे. काही सातवाहन नाण्यांवर जहाजाच्या प्रतिमा आहेत. महाराष्ट्रातील अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे, कान्हेरी, जुन्नर येथील लेण्यांमधील काही लेणी सातवाहनांच्या काळात खोदलेली आहेत. आता जाणूया वाकाटक या राजघराण्याविषयी. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या सुरुवातीस सातवाहनांची सत्ता क्षीण झाली. त्यानंतर उदयाला आलेल्या राजघराण्यांमध्ये वाकाटक हे एक सामर्थ्यशाली राजघराणं होतं. वाकाटक या राजघराण्याच्या संस्थापकाचं नाव विंध्यशक्ती असं होतं. विंध्यशक्तीनंतर पहिला प्रवरसेन हा राजा झाला. प्रवरसेनानंतर वाकाटकांचं राज्य विभागलं गेलं. त्यातील दोन शाखा प्रमुख होत्या. पहिल्या शाखेची राजधानी नंदीवर्धन आजच्या नागपूरजवळ या ठिकाणी होती. दुसऱ्या शाखेची राजधानी वत्सगुल्म म्हणजे सध्याचं वाशिम येथे होती. विंध्यशक्ती याचा मुलगा पहिला प्रवरसेन यानं वाकाटक साम्राज्याचा विस्तार केला. त्याच्या कारकिर्दीत वाकाटकांचं साम्राज्य उत्तरेला माळवा आणि गुजरात या प्रदेशांपासून दक्षिणेस कोल्हापूरपर्यंत पसरलं होतं. कोल्हापूरचे त्या काळातील नाव कुंतल असं होतं. गुप्त सम्राट दुसरा चंद्रगुप्त याची मुलगी प्रभावती हिचा विवाह दुसरा रुद्रसेन या वाकाटक राजाशी झाला होता. याची माहिती आपण यापूर्वी घेतलीच आहे. हरिषेण या वाकाटक राजाचा वराहदेव या नावाचा मंत्री होता. तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता. अजिंठा येथील 16व्या क्रमांकाचं लेणं त्यानं खोदवून घेतलं होतं. अजिंठ्याच्या इतरही काही लेण्यांमधील खोदाईचे तसेच ती लेणी चित्रांनी सुशोभित करण्याचं काम हरिषेणाच्या कारकिर्दीत झाले. वाकाटक राजा दुसरा प्रवरसेन यानं महाराष्ट्री या प्राकृत भाषेतील सेतुबंध या ग्रंथाची रचना केली. तसंच कालिदासाचं मेघदूत हे काव्यही याच काळातलं आहे.
आता जाणूया चालुक्य या राजघराण्याविषयी. कर्नाटकातील चालुक्य या राजघराण्याची सत्ता बलशाली होती. वाकाटकांनंतर प्रबळ झालेल्या सत्तांमध्ये कदंब, कलचुरी इत्यादी सत्तांचा समावेश होता. त्या सर्वांवर चालुक्य राजांनी वर्चस्व प्रस्थापित केलं. पहिला पुलकेशी यानं इसवी सनाच्या 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना केली. कर्नाटकातील बदामी या ठिकाणी त्याची राजधानी होती. बदामीचं प्राचीन नाव वातापी असं होतं. चालुक्य राजा दुसरा पुलकेशी यानं सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण परतवून लावलं होतं. बदामी, ऐहोळे, पट्टदकल येथील प्रसिद्ध मंदिरं चालुक्य राजांच्या कारकिर्दीत बांधली गेली. आता जाणूया पल्लव या राजघराण्याविषयी. पल्लव राजसत्ता दक्षिण भारतातील एक प्रबळ राजसत्ता होती. तामिळनाडूतील कांचीपुरम ही त्यांची राजधानी होती. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. त्यानं पल्लव राज्याचा विस्तार केला. तो स्वतः नाटककार होता. महेंद्रवर्मनचा मुलगा नरसिंहवर्मननं चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याचं आक्रमण परतवून लावलं. त्याच्या कारकिर्दीत महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिरं खोदवली गेली. ही रथमंदिरं अखंड पाषाणात खोदलेली आहेत. पल्लव राजांचा आरमार प्रबळ आणि सुसज्ज होतं. त्यांच्या काळात भारताचा आग्नेय आशियातील देशांशी जवळचा संबंध आला. देशांतर्गत आणि देशाबाहेरील व्यापार भरभराटीला आला. युवान श्वांग यानं कांचीला भेट दिली होती. त्यांच्या राज्यात सर्व धर्मांच्या लोकांना सहिष्णुतेने आणि न्यायाने वागवले जाई असं त्यानं म्हटलंय. आता जाणूया राष्ट्रकूट या राजघराण्याविषयी. राष्ट्रकूट राजघराण्याच्या भरभराटीच्या काळात त्यांची सत्ता विंध्य पर्वतापासून ते दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरली होती. दंतीदुर्ग या राजानं प्रथम त्यांची सत्ता महाराष्ट्रात स्थापन केली. कृष्ण राजा पहिला यानं वेरूळचं सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदवलं. अशा प्रकारे आज आपण प्राचीन भारतातील निरनिराळ्या राजकीय सत्तांची माहिती घेतली.